हाय गाईज, माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी आलो होतो असा निसर्गरम्य वातावरणामध्ये. हे बघा, आता उन्हाळा लागल्यामुळे सगळं जे हिरवंगार रान आहे ते थोडं सगळं पानं ज गळती झाल्यामुळे थोडं झाडं पण वाळून गेल्यासारखे आहेत. पण इथलं वातावरण जे आहे एकदम भागी भारी आहे बघा मित्रांनो. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये व्हिडिओ घ्यायला, फिरायला पण खूप भारी आवडते मित्रांनो. माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला <clears throat> like करा. माझे लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात. हे बघा, मी चाललो आता या झाडापाशी. हे बघा, तिकडे दिसायलेलं वातावरण किती छान आहे बघा मित्रांनो. एकदम भारी वाटलं इथं फिरून. इकडं माळ आहे, पूर्णपणे पक्षीचा आवाज येत आहे. एकदम भारी वातावरणामध्ये गेलो तर असं मन प्रसन्न होते बघा मित्रांनो इथं. याच्या पलीकडे एक डॅम आहे, त्या डॅमला जाणं झालं नाही. नंतरच्या वेळेस जर गेलं तर तिथला डॅम <clears throat> नक्की दाखवेन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा सागाचं झाड, त्या झाडावर एक पाला आहे बघा, किती हिरवागार आहे. झाड पण वाळून गेलं पण पाला किती हिरवागार आहे बघा मित्रांनो. <clears throat> कसा मा कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. हे बघा, माझ्या मागे पण किती भारी वाटायला बघा. सगळं असं एकदम भारी वातावरण आहे इथलं. <clears throat> August महिन्यात जर इथं गेलं तर एकदम तिथे गेल्या गेल्या मन प्रसन्न होईल असं निसर्गरम्य वातावरण आहे बघा मित्रांनो. एकदम भारी. पोपटचा आवाज येतोय, चिमण्याचा आवाज येतोय, किती भारी वाटत आहे बघा व्हिडिओ. एकदम भारी. मला तर इथं आल्यावर एवढं छान वाटलं. हे बघा, पोपटसुद्धा किती छान ओरडायले. तर इकडून दुसराच पक्षी ओरडतो, तिकडून दुसराच पक्षी ओरडतो. पक्ष्यांचंच असे घरटे खूपच असतात इकडल्या झाडावर. एकदम भारी वाटायला इथं येऊन मला. ऑगस्टमध्ये नक्की यावं लागेल. याच्यानंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला, जे समोर एक डॅम आहे तिकडे गेल्याच्यानंतर तिथला व्हिडिओ मी टाकीन बघा मित्रांनो. <clears throat> मग काय चाललं आणि कसं वाटते माझा व्हिडिओ बघून? माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगला लाईक करा. माझे व्हिडिओ पे लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, आवर्जून बघा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. हे बघा, पक्षीचा आवाज किती छान यायला आहे आणि पण एकदम भारी वातावरण आहे इथलं. भेटू मग नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.